नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील भाषा विषयातील उतारा क्रमांक 14 व 15 पाहणार आहोत. आता मी उतार्याचे वाचन करत आहे. तुम्ही देखील उतार्याचे वाचन करत उतारा समजून घ्यायचा आहे आणि नंतर प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चला तर मुलांनो, उतारा वाचनास आता आपण सुरुवात करूयात.
उतारा क्रमांक 14. आपल्या ग्रामीण भागातील बहुसंख्य जनता गरीब आणि अज्ञानी आहे. नेहमीच पैशांची चणचण असल्यामुळे चांगली खते व बियाणे शेतकरी विकत घेऊ शकत नाही. त्याच्या गरिबीचा फायदा घेऊन भरमसाठ व्याज आकारणाऱ्या सावकाराकडून त्याला कर्ज घ्यावे लागते. अशा प्रकारे शेतकऱ्याचे जीवन कर्जाच्या बोजाखाली दबलेले असते. शेतकऱ्याला सावकाराकडून कर्ज घ्यावे लागते आणि त्या कर्जाच्या बोजाखाली शेतकऱ्याचं जीवन दबलेलं असतं. शेतकरी त्याच्या अज्ञानामुळे नवीन शेतकी पद्धती आत्मसात करू शकत नाही आणि म्हणून तो आपले उत्पादनही वाढवू शकत नाही. परिणामी त्याचे उत्पन्न कमी राहते. हे आर्थिक प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न सरकार करीत आहे. याखेरीज लोकांनीही आपल्या अडचणी दूर करण्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. हे प्रश्न सोडवण्यास सहयोग व एकत्र काम करण्याची वृत्ती बरीच उपयोगी पडू शकेल. सहयोग, सहयोग म्हणजे सहकार्य. सहयोग देण्यास लोक तयार असतील तर कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. लोकांनी जर सहयोग म्हणजे सहकार्य केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. हा होता आपला छोटासा उतारा. आता पाहूया या उतार्यावरील प्रश्न. प्रश्न पहिला आहे मुलांनो, शेतकरी चांगली बियाणी व खते विकत घेऊ शकत नाही कारण पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, त्याला ती सावकाराकडून विकत घ्यावी लागतात. पर्याय क्रमांक बी, त्याच्याजवळ पुरेसे पैसे नसतात. पर्याय क्रमांक सी, सरकार त्याचे प्रश्न सोडवत नाही. पर्याय क्रमांक डी, बियाणी व खते सहज उपलब्ध नसतात. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात दुसऱ्या ओळीत सापडते. पहा, नेहमीच पैशांची चणचण असल्यामुळे चांगली खते व बियाणी शेतकरी विकत घेऊ शकत नाही. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे.
शेतकरी चांगली बियाणी व खते विकत घेऊ शकत नाही कारण त्याच्याजवळ पुरेसे पैसे नसतात. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, शेतकऱ्याचे उत्पन्न कमी असते कारण पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए सावकार भरमसाठ व्याज आकारतो. पर्याय क्रमांक बी आपले उत्पादन वाढवणे त्याला शक्य होत नाही. पर्याय क्रमांक सी त्याच्यावर फार मोठ्या कर्जाचा बोजा असतो. पर्याय क्रमांक डी चांगली बियाणी व खते उपलब्ध नसतात. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, शेतकऱ्याचे उत्पन्न कमी असते कारण पहा या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते. पहा, तो आपले उत्पादन वाढवू शकत नाही म्हणून शेतकऱ्याचे उत्पन्न कमी असते. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. तो आपले उत्पादन वाढवू शकत नाही, त्याला आपले उत्पादन वाढवणे शक्य होत नाही म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, खेड्यातील लोकांच्या बऱ्याचशा समस्या सोडवता येतील जर डॅश डॅश. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए त्यांना सरकारी मदत मिळेल. पर्याय क्रमांक बी सावकार भरमसाठ व्याज आकारणार नाहीत. पर्याय क्रमांक सी लोक सहयोग देण्यास तयार असतील. पर्याय क्रमांक डी चांगली बियाणी व खते सहज उपलब्ध केली जातील. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुलांनो, पहा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडतंय. सहयोग देण्यास लोक तयार असतील तर कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. खेड्यातील लोकांच्या बऱ्याचशा समस्या सोडवता येतील लोक सहयोग देण्यास तयार असतील तर. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, शेतीच्या नवीन पद्धतीचे ज्ञान करून घेणे शेतकऱ्याला शक्य होत नाही याचे कारण त्याचे डॅश डॅश. पर्याय क्रमांक ए अज्ञान, पर्याय क्रमांक बी कर्ज, पर्याय क्रमांक सी कमी उत्पादन, पर्याय क्रमांक डी आळशीपणा. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यामध्ये इथे सापडते आहे. पहा, शेतकरी त्याच्या अज्ञानामुळे नवीन शेतकी पद्धती आत्मसात करू शकत नाही.
पहा मुलांनो, पर्याय क्रमांक ए अज्ञान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. शेतीच्या नवीन पद्धतीचे ज्ञान करून घेणे शेतकऱ्याला शक्य होत नाही, याचे कारण आहे त्याचे अज्ञान. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5वा. पुढीलपैकी कोणते शीर्षक या उतार्याला सर्वात योग्य होईल? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए शेतकऱ्यांची कर्जे, पर्याय क्रमांक बी शेतीच्या नवीन पद्धती, पर्याय क्रमांक सी शेतकऱ्यांनी जादा मेहनत केलीच पाहिजे, पर्याय क्रमांक डी शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्या. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण आता इथे पाहूया. पहा मुलांनो, शीर्षक कसं ओळखायचं ते पाहूया. उतार्याचा, गोष्टीचा, एखाद्या पाठाचा सारांश, त्यातून काय शिकायला मिळालं, कशाविषयी जास्त माहिती आहे हे लक्षात घ्यायचं. वाचनाने या गोष्टी लक्षात येतात, त्यावरून उत्तर शोधायचं. सरावाने या गोष्टी सोप्या होतात. शीर्षक म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे का? एखाद्या धड्याचे नाव, गोष्टीचे नाव म्हणजे शीर्षक. इथे पहा मुलांनो, इथे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न बहुतेक वेळा विद्यार्थ्यांचा चुकत असतो, पण काळजीपूर्वक सोडवला तर तो चुकत नाही. आपला एकही प्रश्न चुकणार नाही याची काळजी आपण घ्यायला हवी. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत 100% गुण मिळवायचे आहेत आणि नवोदय विद्यालयात आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. योग्य उत्तर आपण पाहूया. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक डी शेतकऱ्याच्या आर्थिक समस्या. पर्याय क्रमांक डी शेतकऱ्याच्या आर्थिक समस्या हे अगदी बरोबर उत्तर आहे. यामध्ये आर्थिक प्रश्नावर जास्त भर दिला आहे म्हणून पर्याय क्रमांक डी शेतकऱ्याच्या आर्थिक समस्या हे योग्य शीर्षक होईल. चला तर मुलांनो, आपला उतारा आणि त्यावरील प्रश्न आपण इथे पाहिलेली. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 15. चला तर आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 15. एके दिवशी बापूंचे सहकारी श्री पोलक यांनी गांधीजींच्या मणिलाल नाव असलेल्या 13 वर्षाच्या मुलाला आपल्या कार्यालयातून एक पुस्तक घेऊन येण्यास सांगितले.
पण संध्याकाळी श्री पोलक यांनी आठवण करून देईपर्यंत मणिलाल पूर्णपणे विसरून गेला. गांधीजींना याबद्दल समजले आणि ते म्हणाले, बाळ, रात्र अंधारी आहे आणि रस्ता लांबचा आणि सुनसान आहे. तुला जवळजवळ 6 मैल चालावे लागेल. पण तू श्री पोलक यांना शब्द दिला आहेस, आता जा आणि ते घेऊन ये. बा आणि कुटुंबियांनी जेव्हा बापूंचा निर्णय ऐकला तेव्हा ते अस्वस्थ झाले. त्यांना ठाऊक होते की एकदा बापूंनी निश्चय केला की कुणीच तो बदलू शकणार नाही. पहा मुलांनो, बा म्हणजे गांधीजींच्या पत्नी, मणिलालच्या आई. पहा, कोणतीही आई अस्वस्थच होईल ना. रात्र अंधारी, 6 मैल चालत जायचे आहे, रस्ता लांबचा आणि सुनसान आहे, म्हणून त्या अस्वस्थ झाल्या होत्या. दयाळू आणि सौम्य असणारे बापू वेळप्रसंगी दगडासारखे कठोर बनायचे. मणिलालने आपला शब्द पाळला आणि तो कबूल केल्याप्रमाणे वागला हे त्यांनी पाहून घेतले. हा होता आपला छानसा आणि सुंदर उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न. या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, मणिलाल श्री पोलक यांच्यासाठी पुस्तक घेऊन आला नाही कारण? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए, तो फारच आळशी होता. पर्याय क्रमांक बी, तो आज्ञाधारक नव्हता. पर्याय क्रमांक सी, तो ती गोष्ट विसरून गेला. पर्याय क्रमांक डी, त्याला ते सापडले नाही. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडते. पहा, श्री पोलक यांनी आठवण करून देईपर्यंत मणिलाल पूर्णपणे विसरून गेला, म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक सी, तो ती गोष्ट विसरून गेला. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, बापूंनी मणिलालला काय करायला सांगितले? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए, आपल्या कार्यालयापर्यंत 3 मैल चालत जा. पर्याय क्रमांक बी, ताबडतोब पुस्तक घेऊन ये. पर्याय क्रमांक सी, कल्याणभाई बरोबर जा. पर्याय क्रमांक डी, पोलक यांची क्षमा माग. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडते. पहा मुलांनो, श्री पोलक यांना शब्द दिला आहेस, जा आता जा आणि ते घेऊन ये. म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक बी ताबडतोब पुस्तक घेऊन ये. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. गांधीजींनी मणिलालला कार्यालयाकडे रात्री पाठवण्याचा आग्रह धरला कारण त्यांची इच्छा होती. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए त्याला शिक्षा करण्याची, पर्याय क्रमांक बी की तो धीट मुलगा बनावा, पर्याय क्रमांक सी की त्याने लांबवर चालावे, पर्याय क्रमांक डी की त्याने आपला शब्द पाळायला शिकावे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण इथे पाहूयात. गांधीजींनी मणिलालला कार्यालयाकडे रात्री पाठवण्याचा आग्रह धरला कारण त्यांची इच्छा होती की त्याने आपला शब्द पाळायला शिकावे. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी की त्याने आपला शब्द पाळायला शिकावे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. या गोष्टीत पहिल्यांदा काय घडले? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए मणिलाल पुस्तकाविषयी साफ विसरून गेला, पर्याय क्रमांक बी गांधीजींनी मणिलालला पुस्तक घेऊन यायला सांगितले, पर्याय क्रमांक सी श्री पोलक यांनी मणिलालला पुस्तक घेऊन यायला सांगितले, पर्याय क्रमांक डी बा आणि कुटुंबीय गांधीजींच्या गोष्टीवरून घाबरले. पहा मुलांनो, या गोष्टीत सर्वात प्रथम काय घडले हे आपल्याला उतार्यात इथे सापडते आहे. पहा, श्री पोलक यांनी गांधीजींच्या मणिलाल नाव असलेल्या 13 वर्षाच्या मुलाला आपल्या कार्यालयातून एक पुस्तक घेऊन येण्यास सांगितले. म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी, श्री पोलक यांनी मणिलालला पुस्तक घेऊन यायला सांगितले. या गोष्टीत सर्वात प्रथम हे घडलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. आता पाहूया प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा आहे, गांधीजींच्या व्यक्तिमत्वाचा कोणता महत्त्वाचा गुणधर्म या गोष्टीत प्रतिबिंबित झाला आहे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए क्रूरपणा, पर्याय क्रमांक बी प्रतिबद्धता, पर्याय क्रमांक सी दृढता, पर्याय क्रमांक डी प्रामाणिकपणा. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण आता इथे पाहूया. पर्याय क्रमांक ए क्रूरपणा. क्रूरपणा म्हणजे गांधीजी क्रूर होते का, दुष्ट होते का? तर नाही. हा ए पर्याय हा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक बी प्रतिबद्धता.
प्रतिबद्धता, कोणतेही काम करण्याचा स्वतःला घातलेला नियम म्हणजे प्रतिबद्धता. हाही पर्याय इथे चूक आहे. पहा मुलांनो, दृढता, पर्याय क्रमांक सी दृढता. दृढता म्हणजे आपल्या निर्णयावर ठाम असणे. पहा, गांधीजींचा हा दृढ निश्चय होता की आपला निर्णय आपण पाळला पाहिजे, आपल्या निर्णयावर आपण ठाम असलो पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक सी दृढता हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा मुलांनो, डी प्रामाणिकपणा तर नाही, दृढता सी, पर्याय क्रमांक डी सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण इथे थांबूयात.